एवढी अडाणी लोकशक्ती तुझ्यामध्ये असतील असं तरी मला तरी वाटत नाही आता ते आमच्या महिला पोलीस मंडळाच्या कुठल्या पदावर आहे मला तिथपर्यंत इस बोलायचं नाही आणि पदावर जायचंही नाही पण तुमच्यामध्ये एवढी समजारीमध्ये मी तेजल नाव घेतलं का अरे कान तुझे बहिरे आहेत काय मला चुटावला तिकडे कानामध्ये पण काय टाकून आल्यास झालं असत माझ म्हणणं तेजल ते जल तुझ्या ग हांडीत कुणीतरी दुसरंच भरतोय गेल्या हांडी मध्ये पाणी ते जल म्हणजे ते पाणी कुणीतरी दुसरं भरतोय ग आणि माझी दुसरंच नक्की म्हणतात नाश्ता येईल ना अंगण वाकड याची गरज आणि नुसती म्हणतोय आड पाहू आडबाव हे पाहिला कुठे तरी बाजूला नुसती म्हणतोय आड तिला तेच आठवतय आणि माझा गवल काय केली बघा तिने नियमाप्रमाणे शक्तीवाल्यांच्या गौलनीला काढ तुरेवाला देतो तुरेवाल्यांच्या गौलनीला काढ दिली जात नाही तुरेवाल्यांच्या पदाला परंतु त्यांचं जास्त शिक्षक नाही का शक्ती तुरातली लुकी शाहिरा शक्ती तुर्यातली लुक्की शहरा मुलीला वाटी द्यायला होईल जास्त बोलून त्या गेल्या कार्यक्रमाला गेले पाच जणी नाचवल्या आणि आता सहा जणी नाचवल्या ती गर्माची फळे भोगली विन सुद्धा लोकांची फसवणूक करून असच होणार दुसरं काय होणार आहे गेल्यावेळेला हिने काय केलं पाच मुली नाचवल्या चार खांदा द्यायला आणि एक मडका धरायला आता सहावी अग्नीला अग्नी द्यायला चार खांदा देतील पाचवी मडका धरेल आणि सहावी अग्नी देईल आणि हालो माझ्या ते वाजवणारे वाजवतील किती लोकांची फसवणूक करायची जर तुम्ही अडोतीस आणि चाळीस हजार रुपये मांडण घेत आहे तर त्या पद्धतीमध्ये हा जो आहे आहे तो पूर्ण भरला पाहिजे का जर तुम्ही पाच कमवण्याचा मार्ग भर नाटाळवर तिथे टक्कर होते तिला धक्की म्हणतात जो विचारांवर ठाम असतो त्याला विचारांची पक्की म्हणतात आणि या तेजलला शक्ती धुळेमध्ये पैशांची लुक्की म्हणतात एक नंबरची लुककी शाळेत परवडत नाही हो बो घ्या मी तर म्हणतोय तू माझं नाव सांगतेस तरी कशाला मी फोन केला होता का आयोजकाला तुला माझा आवडतोय म्हणून तू माझं नाव सांगतेस मी फोन केलो का हिने माझं नाव दिलं तुम्हाला ती माझी पात्रच आहे कारण नेते पाहिजे जातीचे येडा गबालाचे काय काम शंकरांचं गीत गायलं जटा अरे तुझी पण लायकी जटाचीच आहे कारण जी शंकराची गंगा आहे गंगा जी शंकरामध्ये कुठे आहे जटामध्ये नाही का अरे बाईची लळ घाईची बाईची लळ घाईची, सात माईची लय गाईची तुला कस करत नाही माझ्या जोडी लालिस काय तुझी चटाची लायकी हाय तुझी लायकी तीच आहे तुला उत्तर निर्णय देत आले नाही काय तरी आपले थापा मारून इथून गेलीस आण पाहू आण पाहू गाणे काय म्हणत माझ्या भरलेल्या हांडीत तुझ भरतस रे बोट नक्कीच तुझ्या भरलेल्या हांडीत मीच भरतोय कोण भरणार अरे स्वतःची जिद्द स्वतः का काढून घेते तिला कळत नाही मी काय काय म्हणतोय तीच माझ्या भरलेल्या हांडीत तुझ भर दस रे बोट आहे खरा खरा भिकारी तरी नाव तुझ नको बोलतेस तिसरं कोट

मागे वसंत अपन, ता। भाई मोहन बरोबर बंद केले होते एकनाथ माळी बरोबर बंद केलं तर चौथा नंबर माझं येणार आहे अरे आपण आपल्याला लोक येऊन आणतात चिंचुक देतात का मला सांगा आपल्याला पैसे देतात त्यांचं मनोरंजन साहेब आल्यापासून सांगतात बो कार्यक्रम जोरात झाला पाहिजे तो तर आपण कार्यक्रम केला नाही आपण तो सरळ सरळ केलो तर आपल्याला इथं कोण कुत्रे पण ठेवणार आहे माणसं सोडा आपल्या वाऱ्या कुत्रे पण ठेवणार नाही केजल गौवार एकमेव शाहीर आहे की स्वतःची इज्जत स्वतः काढून घेते दुसरं काय नाही या अक्कल नावाचं पक्कल नाही त्यामुळे ती स्वतःची इज्जत स्वतः काढून घेते त्या दवाखान्यात गेलो की तेव्हा अकलायचं इजेक्शन घेतच बर झालं भेटतो का त्या सिविल इजेक्ट घेत नाही अकलायचं इंजेक्शन परत या बाईला विषयाला विषय देता झाला नाही बाई काय बरं बोलते मी पण काय आहे तू पण काळास तर मी काळा आहे देवांचा देव काळ नाही का अरे तो माझा काळा रंग तुझ्या डोळीवरती आहे अरे तो माझा काळा रंग तुझ्या डोळीवरती आहे अरे तो माझा काळा रंग तुझ्या या गोयामध्ये आहे अरे तो माझा काळा रंग तुझ्या मध्ये आहे काळा रंग तुझ्या तुझ्या काळा रंगाची पांढरा रंग आहे या जगन्नाथ गोवाचा नाच करायचा नाही इथे बेळक्यासारख्या होड्या मारून जाऊ नको

कारण दुसरा घेतला तर वाटणी द्यायला लागली नाही का ला दुसरा तिला वाटणी द्यावीच लागणार अरे तू तर गाण्या पैसा बघायचं तर संदेश बोला तू वरती सांगितलं तू खाली बसली तरी चालेल कोरस येत चालतो का मला सांगा शक्तीपुरामध्ये कुठे बघितलं का तुम्ही खरं सांगा तुम्ही कुठे बघितलं एक कोरस असा कुठला शाहीर असेल की एक कोरस फक्त पण ही एकमेव शाहीर आहे ती एवढी ही जी लायकी नाही की हिच्यासोबत एखादी लेडीज कोरस द्यायला येऊ शकते लागतो ही म्हणजे सगळीकडे तुला पुरुषच पाहिजे पुरुषांशिवाय माझा संदेश मग माझ्या जोडीला असतो आता तो मुंबईला आहे तो मेसेज करणार तुला आणि तुझा संदेश माझ्या घरी पाठवायची गरज काय कारण दोन दोन संदेश ऑलरेडी तुला लागतात करे। दिवसात या संतेच्या बरोबर असतेच रात्री या संखेच्या बरोबर त्यामुळे तुझ्या संधीच्या कुठल्या माझ्याकडे भांडवलं करू नको पाठवाला घ्या भाई, भाई हा झगन गोवा याचा नाम नाही करायचा अंगणार घेताक ते वा बसून लक्ष आहे ना माझा केवठावर माझा केवटावर घेतांत तर बाहिला अशी खर्च पावल हार

Aho bagaya I'm going to buy a ballista.

माझ सा माझ सामान घे शिलिका बिजल तुझ्या दोन टांगात टाकून माझं सामान घे शिलका तुझ्या टांगात टाकून शास्त्र गाण्याच्या अगोदरच सांगितलं का ज्यावेळी रंब आणि करंब हे म्हशीला भोग देतात आणि त्यावेळी महिषासुराचा जन्म होतो हे शास्त्र मी अगोदरच सांगितलं परंतु ते जर भैरी आहे त्याला माझा काही दोष तिची कानपूरला साफ करावी लागेल मला वाटतं सिव्हिल हॉस्पिटल उघड आहे जाताना कानपूरला साफ करून गेलं तर बरोबर होईल चला लवकरात लवकर सावंडवाले दादा त्यांना पण मोकळा करावा लागेल पाऊस वातावरण थोडं ढगाळ आहे पण आहे ठीक आहे काय याचे म्हटल्यानंतर काय करतात लोक तुला हसतात हसतात ते लोक नको तापू वगैरे डोक कशाला लोक तू बाहेरी मध्ये भडकून स्वतःच्या बाहेरीची वाट घेतलीस मी म्हणतो हॉस्पिटल मध्ये होते सर्व ऐकत होते काय ऐकत होती माती हे तर ऐकलंच तुला तेजलचा अर्थ कळला नाही म्हटलं मी दोन हजार दहा पासून शक्ती तुला करतो ही शक्ती तुला करत होती त्यावेळेस हिने माझ्या बरोबर कॅसेट केली

आता तुला मी पुढे जाता जाता काय उपदेश करतोय बघ शेवटचा गीत गात आहे कारण पाऊस वातावरण थोडस ढगा आहे एवढी मोठी जवळजवळ दहा एक लाखाची इन्वेस्टमेंट असेल पण माझा पण तो व्यवसाय आहे त्यामुळे मला कल्पना आहे त्याची कुठेतरी घेऊ नये शेवटचं गीत सादर करत आहे आणि तुला सुधारवण्यासाठी मी सादर करत आहे बघ हस्तात लोक नको तापू उघड होत

आणि तसं खालून कल तर गेलासा वरती जाव असता खूप वाईट झालं असत काय ना नाही ठेवला <laughs> <laughs> घेऊन हलात घेऊन हल जगनाथाच्या घट्याना घेऊन हलना घट्याना कार्यक्रमामध्ये तुझी जी बडबड आहे ना ती बंद आणि या जगन्नाथाला शरण आहे जगनाथ मध्ये देव होगन्नाथाला शरण हा जगन्नाथ काही वारी आहे माफ करे तुला एक म्हण आहे का सगळ्या लोकांची मांडीवर बसले म्हणून मांडी थांबायची नाही शेवटी तिची अक्कलच तिला अक्कलाच्या पैवारी जातानागन्नाथ परिवारी अवतारी घेऊन हल

एकदा अच्छा या कार्यक्रमाची मनाची संधी दिली त्या कार्यक्रमाचे आयोजक दीपक जी, जी गगवे साहेब याचं मनापासून आभार व्यक्त करतोय आणि अच्छा कार्यक्रम येथे माझी रुस्तीवारी संपली अशी जाहीर करतोय गणपती बाप्पा रंगदेवते हा विषय